हिंदी सक्तीविरुद्ध आपण म्हणजे शिवसेना आणि मनसे म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे असा एकत्रित मोर्चा पाच जुलैला काढण्याचं जाहीर झालं. देशासाठी असेल म्हणजे संपूर्ण देशभरात त्याची चर्चा झाली की या सगळ्या वीस वर्षाच्या कालखंडानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आले आणि एक महाराष्ट्रामध्ये प्रॉब्लेम कोणालाच नाही आहे, पण काही लोकांना असू शकतो.
प्रॉब्लेम कोणाला आहे? मग त्यांचा प्रॉब्लेम ते बघतील, आपण का विचार करायचा?
आणि एक मराठी अस्मितेची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेनं उद्धव आणि राज यांना वीस वर्षानंतर एकत्र आणण्यात आलं.
हां, बघा, मी आम्ही आमच्या एकत्र येण्यामुळे मराठी माणसाला असेल, इतर भाषिकांना सुद्धा, आणि मी स्पष्ट सांगतो अगदी मुसलमानांना सुद्धा, त्यांनी जाहीरपणाने पण बोललेत आणि इतर भाषिक सुद्धा, हिंदी वगैरे गुजराती सुद्धा, अच्छा किया आपने.
हम्म. हम्म.
तो जो त्यांना झालेला मी आनंद बघतो. कोणाचा पोटशूळ उठला असेल तर तो पोटशूळ त्यांच्याकडे, त्याच्याकडे मी दुर्लक्ष करतो.
यात पोटसूळ उठावा असं काय आहे? आपण उठलाय.
पण मला नाही माहीत, ज्यांचं उठलं त्यांना विचारा.
हम्म. आणि त्यानंतर त्यानंतर सरकारला माघार घ्यावी लागली आपण एकत्र आल्यामुळे.
मी आनंदाकडे बघतोय, मी पॉझिटिव्ह बाजू बघतोय. हो नक्कीच.
आणि त्यानंतर त्या मोर्चाचं रूपांतर एका विराट अशा विजय मेळाव्यात झालं. हा विजय मेळावा फक्त वरळीत झाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात झाला. या रोमांचक देशभरात झाला.
नाही, संपूर्ण देशभरात तो गाजला.
नाही नाही आनंद.
आणि म्हणून मी म्हणतो ना की तुम्ही जो मगाशी सांगितलं की याच्यामुळे महाराष्ट्र किंवा मराठी विरुद्ध इतर राज्य असं अजिबात नाही झालेलं. इतर भाषिकांनी सुद्धा आम्हाला जे काही मोजके असतील त्यांनी जे काही मेसेज पाठवले किंवा निरोप पाठवले त्याच्यामध्ये त्यांनाही आनंद झाला, बहुत अच्छा किया आपने. मग ह्याच्यात मुंबईतले अमराठी पण आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की नाही असं तू लढलंच पाहिजे.
त्या मंचावरती राज ठाकरे असं म्हणाले की बाळासाहेबांचे जे स्वप्न होते ते साकार होईल. तुम्ही असं वारंवार म्हणालात की लोकांच्या मनात जे आहे ते आम्ही साकार करू किंवा होईल. याचा अर्थ महाराष्ट्रानं काय घ्यायचा?
ह्याचा अर्थ त्यांच्या मनात जे आहे ते आम्ही साकार करू, हाच त्याचा अर्थ.
हां, होय. मराठी माणसांना मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र येणं हे ठीक आहे, हे होणार.
आलं पाहिजे, कारण शेवटी नाही तर मग आम्ही कोणासाठी लढतोय?
पण लोकांचा रेटा आहे की राजकीयदृष्ट्या एकत्र यावं.
ठीक आहे, आता वीस वर्षांनी एकत्र आलोय, प्रत्येक ठिकाणी राजकारण आणलंच पाहिजे असा भाग नाही.
हम्म. हां,
पण मी जे म्हटलं की मराठी भाषेसाठी, महाराष्ट्र धर्मासाठी आणि महाराष्ट्रासाठी जे जे करण्याची आवश्यकता आहे ते ते करण्याची माझी तयारी आहे.
या संदर्भात तुमची राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाली आहे?
होईल. पहिला आता वीस वर्षांनी एकत्र तर आलोय, मग मी तर म्हणेन हेही नसे थोडके किंवा हेही खूप मोठं आहे.
हम्म. नक्कीच
आणि म्हणून माझं त्या दिवशीच्या भाषणात मी काय म्हटलं, आज आमच्या भाषणापेक्षा एकत्र दिसण्याला महत्त्व आहे.
हे महत्त्वाचं आहे.